नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. बघा, एखादी बाब चांगली घडायला लागलं की काय काय चांगलं घडू शकतं याचं उत्तम उदाहरण आहे या वर्षीचं संमेलन. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. किती वर्ष प्रश्न रेंगाळत होता, अनेक सरकारे आली आणि गेली, घोषणा झाल्या पण प्रत्यक्ष कृती झाली नव्हती. मोदी केंद्रात आहेत, मोदींनी हे खरं करून दाखवलं, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. दुसरा योग असा की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि साहित्य संमेलन देशाच्या राजधानीत दिल्लीत घेण्याची संधी मिळाली आणि या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष झाले शरद पवार आणि संमेलनाच्या उद्घाटनाला थेट देशाचे पंतप्रधान. काय योग आहे! एक तर राजकारण्यांना संमेलनाच्या साहित्यामध्ये, साहित्य संमेलनामध्ये खरं म्हणजे आणायला नको अशी चर्चा अनेक साहित्यिक करतात, पण हात पसरावेच लागतात. संमेलनं भरवायचे आणि त्याला लागणारा जो निधी आहे तो सरकारकडनं मागवावा लागतो आणि त्यामुळे सत्तेत असणाऱ्यांना, सत्तेत नसणाऱ्यांना, राजकारण्यांना बोलवावं लागतं. हे वर्षानुवर्षाचा विषय आहे. राजकारण हा आत्ता विभिन्न अंग बनलेला असल्यामुळे राजकीय मंडळी अशा संमेलनाच्या वेळेला असतातच. शरद पवारांना मात्र बऱ्याच वेळेला संधी मिळते. आता या वेळेला थेट ते स्वागताध्यक्ष झाले. सरहद संस्था ही पुण्याची, ही त्याची आयोजक आणि फार चांगला योग आणला. शरद पवारांनी थेट मोदींना भेटून उद्घाटनाला येण्याची विनंती केली. तो सोहळाही असा दिमाखात पार पडला की बघा, देशाचे पंतप्रधान आहेत, स्वागताध्यक्षांचं भाषण झाल्यानंतर शरद पवारांना बसायला खुर्ची, त्यांना बसताना मदत केली, पाण्याच्या बाटलीतलं पाणी काढून ग्लासात ओतून दिलं. आता हे सौजन्य एका देशाचा पंतप्रधान दाखवतोय. वयस्कर माणसाला, ज्यांचा अनुभव आहे त्यांना मान सन्मान भरपूर, यावर भरपूर चर्चा झाली की काय आहे, की कशा पद्धतीनं समोरच्या माणसाला तो काही टीका करो, काहीही बोलो, पण जो एक आदरातिथ्य करायचं याचं एक उत्तम उदाहरण मोदींनी घालून दिलं. दुसरं, या संमेलनाच्या वेळेला औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणाले की माझा मराठीशी संबंध येण्याचं कारण म्हणजे काय, तर संघ. कारण संघाचे संस्थापक हे मराठी भाषिक. शंभर वर्षापूर्वी त्या महान व्यक्तींनी संघाची स्थापना केली आणि आज जगभर सर्वात बलाढ्य संघटना म्हणून संघाचं नाव घेतलं जातं आणि एकूण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बद्दल बोलण्याची संधी त्यांनी या व्यासपीठावरून घेतली. बघा, ह्याला ह्याला म्हणायचं दूरदृष्टीपणा. संघाच्या एकूण निर्मितीला शंभर वर्ष झाले आणि तो शंभरावं वर्ष साजरं होते सगळीकडे. पण देशाच्या पंतप्रधानांनी संधी कशी घेतली की हे सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याची. कोणत्या जिद्दीनं संघाची मंडळी काम करतात, कारण स्वतः मोदी प्रचारक होते आणि मोदींचा महाराष्ट्राशी, मराठी भाषेशी संबंध येण्याचं कारण हे राष्ट्रीय स्वयंसेवक कसं घडलं हे त्यांनी सांगितलं. आणि अर्थात मराठी संतांची वचनं वगैरे सगळे संदर्भ आले. या साहित्य संमेलनामध्ये जे काही अपेक्षित होतं ना, तारा भवाळकरांनी मराठी भाषेच्या भवितव्याची चिंता, ही मंडळी बडी मंडळी व्यासपीठावर असतानाही अध्यक्षीय भाषणामध्ये अध्यक्ष म्हणून त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. आणि खरंच चिंताच करावी अशी स्थिती आहे. आपण भले कितीही जरी गोडवे गात असलो तरी या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठी माणूस मराठीची किती चिंता करतो आहे. मराठी माणसाच्या घरामध्ये मराठी बोललं जातं का? मराठी माणसांची मुलं मराठीतून शिक्षण घेतात का? मराठी माणसाच्या घरात मराठी वाचलं जातं का? असे अनेक प्रश्न आहेत. मग भवितव्य कसं राहील? अन्य भाषांमध्ये काय मेहनत घेतली जाते? तुम्ही बघा, तेलुगू घ्या, मल्याळम घ्या, तमिळ घ्या, अनेक हिंदी भाषिक आहेत. ते ज्या पद्धतीनं विचार करतात, आपल्या भाषेबद्दलचं त्यांचं प्रेम आहे, तेवढं प्रेम मराठी भाषिक हे मराठीवर दाखवतात का? असे अनेक मुद्दे आहेत. पण संमेलन दिल्लीत पार पडलं आणि या संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्घाटक आले आणि म्हणूनच मराठी माणसाचा ऊर भरून येतोय. अशा उत्सवाच्या प्रसंगीच मराठी माणसं कौतुक करतात, मराठीचे गोडवे गातात. आणि मग काय आपल्याकडे जे एक म्हण आहे ना, एरे माझ्या मागल्या ताककड्या चांगल्या, आहे त्या दिवशी, असल्या दिवशी दिवाळी, नसल्या दिवशी शिमगा. कौतुक करायचं उत्सवाच्या प्रसंगी आणि मग पुन्हा सगळं विसरून जायचं, एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, अशी सवय आपल्याला लागली आहे. कधीतरी ह्या सगळ्या विषयामध्ये खरंच मराठीबद्दलची चिंता आपल्या नव्या पिढीचं कसं होईल, नव्या पिढीपर्यंत हा विषय कसा जाईल याची चिंता जर आम्ही केली, करायला सुरू केली आणि त्यातून कृतिशील आराखडा काही तयार केला, त्याची योजना केली, तरच मराठीचं काहीतरी भवितव्य आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा.